ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
भुजबळांनी फोडला सर्वात मोठा बॉम्ब, मराठा जीआर विरोधात आता थेट सांगून टाकलं. सरकारने मराठा समाजाला ओबीसी प्रमाणपत्र मिळावं यासाठी हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय घेतल्यानंतर ओबीसी संघटना आक्रमक झाल्या आहेत. सरकारच्या शासन निर्णयाची ओबीसी संघटनांकडून होळी केली जात आहे. तसेच काही ठिकाणी साखळी उपोषण मोर्चे काढले जात आहेत. ओबीसी समाजाचे प्रतिनिधित्व करणारे मंत्री छगन भुजबळ यांनी देखील आता आक्रमक पवित्रा घेतला. भुजबळ यांनी आता थेट माध्यमांसमोर ओबीसींची पुढची लढाई नेमकी कशी असेल याबाबत सांगितलं. त्यांनी राज्यभरातील ओबीसी संघटना, ओबीसी नेत्यांनाही एक महत्त्वाचं आव्हान केलं. छगन भुजबळ यांनी पत्रकारांच्या प्रश्नांचे उत्तर देताना सरकारच्या मराठा आरक्षणाविषयक जीआर विरोधात कायदेशीर लढाई करण्याचे संकेत दिले. आमच्या ओबीसी संघटना, आमचे नेते यांनी राज्यातील अनेक भागात निवेदन देणे चालू केलं आहे. अनेक ठिकाणी मोर्चे काढले जात आहेत. अनेक ठिकाणी जीआर फाडले जात आहेत. काही ठिकाणी ओबीसी नेते कार्यकर्त्यांचं उपोषण चालू आहे. आम्ही कायदेतज्ज्ञ, वकील यांना कागदपत्रे देऊन सरकारने घेतलेल्या निर्णयाबाबत जो संभ्रम आहे याची माहिती घेत आहोत. आवश्यक असेल तर वकील, कायदेतज्ज्ञांशी चर्चा केली जाईल. वेळ आली तर उच्च न्यायालयात जाण्याचीही आमची तयारी आहे, असं थेट भुजबळ यांनी सांगून टाकलं. तसेच न्यायालयात जाण्याआधी अनेक कागदपत्रांची जुळवाजुळव करावी लागते. आम्ही सगळेच लोक मुंबईत कायदेतज्ज्ञांशी चर्चा करत आहोत. नेत्यांशी चर्चा केल्यानंतर मी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी शांतपणे जिल्हाधिकारी कार्यालय, तहसील कार्यालयात निवेदन द्यावीत. ओबीसींच्या हक्कांवर गदा येणार नाही यासाठी निवेदने द्यावीत. ही प्रक्रिया सोडून बाकीचे आंदोलनाचे प्रकार सध्याच करू नये. आपण या सर्व गोष्टी तूर्त थांबवाव्यात, असं आवाहनही भुजबळ यांनी केलं आहे. सरकारने काढलेल्या जीआरचा अभ्यास करून योग्य निर्णय घेतला जाईल. आपल्या वकिलांनी ओबीसींचे नुकसान होत आहे असं सांगितल्यास उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालयात जाण्याची आमची तयारी आहे, पण त्यासाठी आणखीन 1-2 दिवसांची गरज असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यामुळे आता सरकारने मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याबाबत जीआर काढला असला तरी तो कायद्याच्या कचाट्यात अडकणार का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. नेमकं काय होतंय हे जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.